देवळा तालुक्यातील दहिवड येथे उमराणे रस्त्यालगत शिवमळा येथे आढळली बिबट्याची पिल्ले. देवळा येथील वनपरिक्षेत्र अधिकारी जाधव साहेब यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना सावधान राहावे असा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी रात्री पहाटे एकटे बाहेर निघू नये, जनावरे शेडमध्ये बांधावी, घराच्या बाहेर लाईट चालू ठेवावी, तसेच लहान मुलांना व म्हाताऱ्या माणसांना शक्यतो रात्री बाहेर येऊ देऊ नये. आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास दादाजी दगा देवरे यांच्या शेतालगत कैलासवासी निंबा कडू देवरे यांचे 2 एकरच्या आसपास क्षेत्र आहे. ती शेती पडत असल्यामुळे त्या ठिकाणी मोठमोठी झाडे तयार झालेली आहेत. त्या ठिकाणी जंगलसारखी परिस्थिती आहे. विहिरीसारखा एक खोल खड्डा आहे. त्या खड्ड्यात अजून 3 पिल्ले आहेत असे आजूबाजूच्या नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामधील एक पिल्ले आज नागरिकांना आढळून आले. नागरिकांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क करून संपूर्ण माहिती दिली. वनपाल उमराणे देविदास चौधरी, विजय पगार, नामदेव ठाकरे, गोपाळ साबळे, ताराचंद देवरे, ईश्वर ठाकरे, दादाजी खैरनार आदी वनविभागाचे कर्मचारी त्यांच्यावर लक्ष ठेवून आहेत. आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांनी सावध राहावे. वाघीण मादी त्या ठिकाणी पुन्हा येऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. आजूबाजूला शेतात असणाऱ्या शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की वनविभागाकडून तात्काळ पिंजरा लावून त्या मादीला पकडून हलवण्यात यावे अशी मागणी आता परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. हा महत्त्वाचा रस्ता असल्यामुळे 50 ते 100 फुटावर या ठिकाणी लोक शेतात राहतात. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.